गणेशोत्सवाच्या निमित्ताने रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी रोटरी क्लब ऑफ डोंबिवली डायमंड्सचा अंध मुलींना गॅस न वापरता मोदक शिकवणे हा प्रकल्प यशस्वीरित्या पार पडला. ऐश्वर्या पुणेकर यांनी मुलींना सहा प्रकारचे मोदक करायला शिकवले. दादर, नालासोपारा, चेंबूर व डोंबिवली येथून या मुली आल्या होत्या. President row Jagdish Tambat, IPP row Nilesh Gokhale, first lady Jayashree Tambat व प्रकल्प प्रमुख नम्रता गोखले तसेच अद्वैत पुणेकर, ब्लाइंड प्रोग्रेसिव्ह वेलफेअर फाउंडेशनचे अध्यक्ष अनिल दिवटे व सेक्रेटरी नम्रता पाटकर हे या प्रोजेक्टला हजर होते. मुलींना त्यांनी बनवलेले मोदक व मोदकाचा साचा देण्यात आला. मुलींनी आपले मनोगत व्यक्त केले व असा छान उपक्रम ठेवल्याबद्दल त्यांनी रोटरी क्लब ऑफ डोंबिवली डायमंड्स व ऐश्वर्या पुणेकर यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. स्वतःच्या हाताने मोदक बनवल्यानंतर होणारा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता.
हां, मला असं बोलायचं आहे की आजचा जो प्रोग्राम होता, आम्हाला खरं कल्पना नव्हती की आम्ही म्हणजे इतकं छान असं शिकू. ॲक्च्युली ट्रेनला खूप लेट होता, म्हणून आम्ही म्हटलं की मॅडम, आम्ही काय करू, कारण आम्हाला खूपच उशीर होत होता, ट्रेनच नव्हती. तर आम्हाला असं वाटलं की आपण नाव दिलं आणि उगाच म्हणजे आपण मॅडमना उगाच उशीर करणार आपल्यामुळे, नाही का? तर आम्ही असं म्हटलं आणि मग नंतर गर्दीतनं वगैरे कसं यायला खूप प्रॉब्लेम झाला. पण इथे आल्याच्यानंतर तो एक सुखद आनंद, म्हणजे मोदक शिकलो हे असण्यापेक्षा एक अनुभव म्हणून सांगेन की सगळ्या मॅडम आणि जे सगळे सर आहेत ना, त्यांनी आमच्यासाठी एक अमूल्य असा वेळ दिला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही की आजकाल कसं होतं की, म्हणजे एक अनुभव म्हणून शेअर करेन की असं होतं आजकाल की काही म्हणजे लोक असं विचार करतात की बापरे, हे लोक ब्लाइंड आहेत, ह्यांच्या हातचं आपण कसं खायचं? किंवा मग विकत असताना सुद्धा विक्रेत्या ज्या वस्तू असतात ना, विकण्याच्या खाण्याच्या वस्तू, त्यासुद्धा आजकाल समाजामध्ये अवॉइड केल्या जातात, ब्लाइंड व्यक्ती आहे तिच्याकडून विकत घ्यायच्या कशा खाण्याच्या वस्तू. तर हे आज सगळ्यांनी म्हणजे खूप म्हणजे असं पॉझिटिव्हिटी फील केलं की आम्ही बनवलेल्या वस्तू त्यांनी स्वतः आमच्यासमोर खाल्ल्या, ह्यात खूप मोठा आनंद वाटला आम्हाला सगळ्यांना.
Bureau report, Indian TV news.